आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेला शब्द पाळला. उमरगा आगाराला दहापैकी पाच इलेक्ट्रिक बस मिळाल्या. शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या पाठपुराव्याला यश. आजी व माजी आमदार व शिवसेने शिवसेनेचे मराठवाडा निरीक्षक यांच्या हस्ते पूजन करून लोकार्पण. उमरगा आगाराला दहा इलेक्ट्रिक बस मिळाव्यात यासाठी शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले व आमदार प्रवीण स्वामी यांनी मागील काही म- अनेक महिन्यांपासून राज्याचे परिवहन मंत्री तथा पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पाठपुरावा करीत होते. यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलं आहे. मागच्या आठवड्यात राज्याचे परिवहन मंत्री तथा पालकमंत्री प्रताप सरनाईक हे उमरगा बस स्थानक नूतनीकरणाच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी आले असता त्यांनी आवर्जून याबाबत आपल्या भाषणात उल्लेख केला होता व लवकरच इलेक्ट्रिक बस पा पाठवण्याचे आश्वासन दिले होते. यानुसार उमरगा आगारासाठी दहा इलेक्ट्रिक बसेस उपलब्ध झाल्या असून यापैकी पाच बसेस तात्काळ सध्या उमरगा येथे दाखल झाल्या आहेत. याचे उद्घाटन माजी आमदार ज्ञानराज चौगुले व शिवसेनेचे मराठवाडा निरीक्षक किरण गायकवाड व विद्यमान आमदार प्रवीण स्वामी, आगार प्रमुख प्रसाद कुलकर्णी तसेच अभिमन्यू सरवदे, बालाजी मुळे, यशवंत पाटील, आदिनाथ बिराजदार, शिवराज येलपे व एस टी कामगार संघटनेचे व विविध संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे उमरगा लोहारा तालुक्यातील प्रवाशातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेला शब्द पाळून उमरगा आगाराला दहा इलेक्ट्रिक बस उपलब्ध करून दिल्याबद्दल शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी पालकमंत्री प्रताप सरनाईक व महायुती सरकारचे मनपूर्वक आभार मानले आहेत. उमरगा धाराशिव प्रतिनिधी लक्ष्मण पवार, विश्वविनायक न्यूज.